तुम्ही सोशल मीडियावरती पोस्ट करता पण त्याचा बिझनेसवर काहीच परिणाम होत नाही. Facebook, Instagram, Twitter marketing करून मोठ्या ब्रँड्सप्रमाणे तुम्हीही यशस्वी होऊ शकता. पण हे कसं करायचं, योग्य स्ट्रॅटेजी कोणती आहे हे कसं समजणार? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोशल मीडिया मार्केटिंगचे गुपित समजणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं Digital Smartness या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. सोशल मीडिया मार्केटिंग म्हणजे काय? सोशल मीडिया मार्केटिंग म्हणजे Facebook, Instagram, Twitter सारख्या प्लॅटफॉर्मचा उपयोग करून तुमच्या उत्पादनांची किंवा सेवांची जाहिरात करणे होय. मग हे करणे का गरजेचं आहे? आज जगभरामध्ये पाच बिलियनहून अधिक लोक सोशल मीडिया वापरतात. बिझनेससाठी ग्राहक मिळवण्याचे हे एक सर्वोत्तम साधन आहे. कमी खर्चामध्ये अधिक लोकांपर्यंत आपल्याला सहज पोहोचता येतं. सोशल मीडिया मार्केटिंगचे मुख्य प्लॅटफॉर्म आपण समजून घेणार आहोत. मुख्य प्लॅटफॉर्म कोणते आहेत? मग त्यामध्ये नंबर एकला येतो Facebook मार्केटिंग. फेसबुकवरती तीन अब्जाहून अधिक युजर आहेत. फेसबुक पेजेस, ग्रुप, ॲड्स यांचा उपयोग करून मार्केटिंग करू शकतो आपण. फेसबुक ॲड्समुळे तुम्ही योग्य प्रेक्षकांपर्यंत सहज पोहोचू शकता. तुमचे ग्राहक कोण आहेत ते आपल्याला लगेच समजतात. नियमित पोस्ट करणे गरजेचं आहे. मग त्या इमेजेस असतील, व्हिडिओज असतील, क्लोजल पोस्ट असतील, तुम्ही काही करू शकता, पण करणे खूप गरजेचं आहे. फेसबुक लाईव्हद्वारे लोकांशी संवाद साधू शकता. आकर्षक ऑफर आणि डिस्काउंट तुम्ही देऊ शकता. दोन नंबरला येते Instagram Marketing. इंस्टाग्राम हा व्हिज्युअल कॉन्टेंटसाठी सर्वोत्तम असा आहे. रील्स, स्टोरीज आणि I G T व्हीचा इथे उपयोग केला जातो. इन्फ्लुएन्सर मार्केटिंग हा एक प्रभावी पर्याय आहे. ट्रेंडिंग हॅशटॅग आपण वापरू शकतो. रील्स आणि पोस्ट आपण दररोज पोस्ट करू शकतो. युजर जनरेटेड कॉन्टेंट आपण शेअर करणे खूप गरजेचं आहे. तीन नंबरला आली Twitter Marketing. ट्विटरवर वेगवान अपडेट्स आणि ब्रँड कम्युनिकेशनसाठी उत्तम आहे. ट्रेंडिंग हॅशटॅग वापरणे इथे एक जरुरी आहे. ट्रेंडिंग हॅशटॅग वापरून जास्त लोकांपर्यंत आपल्याला सहज पोहोचता येतो. कमी आणि प्रभावी ट्विट्स करणे खूप गरजेचं आहे. पोस्ट आणि थ्रेड्सचा इथे आपण वापर करू शकतो. आपल्या इंडस्ट्रीतील ट्रेड्सवर आपण ट्विट करू शकतो. चौथ्या नंबरला आली LinkedIn marketing. Business to business मार्केटिंगसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. प्रोफेशनल ब्लॉग्स आणि लेख आपण इथे पोस्ट करू शकतो. उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञांसोबत आपण इथे नेटवर्क वाढवू शकतो आणि कंपन्या आणि ब्रँडच्या इथे यशोगाथा शेअर केल्या जातात. प्रभावी सोशल मीडिया मार्केटिंगच्या स्ट्रॅटेजी काय आहेत? ऑडियन्स समजून घेणे खूप गरजेचं आहे. तुमचे ग्राहक कोण आहेत, ते कोणत्या प्लॅटफॉर्मवरती जास्त टाइम घालवतात, युट्यूबवरती असतात का, इंस्टाग्रामवरती असतात का, हे पाहणे गरजेचं आहे. आकर्षक कॉन्टेंट तयार करणे गरजेचं आहे. फोटो झाले, व्हिडिओ झाले, स्टोरीज आले, लाईव्ह आपण सेशन घेतो ते ह्याच्यामध्ये येतात.
नियमित पोस्टिंग करणे खूप इथे गरजेचं आहे. तुम्ही आठवड्याला दोन किंवा एक किंवा डेली पोस्ट करू शकता. पेड ॲडचा इथे तुम्ही उपयोग करू शकता. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पेड ज्या पेड ॲड असतात त्या करणे गरजेचं आहे. ग्राहकांशी थेट आपल्याला संवाद साधता येतो. एखाद्याने जर कमेंट केली तर आपण तिथे जर काही उत्तर दिलं तर आपले कनेक्शन बिल्डअप तयार होतं. सोशल मीडिया मार्केटिंगचे मग फायदे काय आहेत? सोशल मीडिया मार्केटिंगचे जर फायदे म्हणायला गेले तर लाखो फायदे आहेत, पण ते आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे की काय फायदा होतो. कमी खर्चात जास्तीत जास्त लोकांपर्यंत सहज पोहोचता येतं. या पारंपरिक जाहिराती असतात खूप महाग असतात, म्हणजे टीव्ही, रेडिओ झालं, टीव्ही झालं, बॅनर झालं, हे खूप महाग असतात. पण सोशल मीडियावरती अगदी कमी बजेटमध्येही लाखो लोकांपर्यंत आपल्याला सहज पोहोचता येतो. म्हणजे फक्त हा एक हजार रुपयामध्ये Facebook किंवा Instagramवरती जर आपण ॲड लावली तर ॲड दहा हजार लोकांपर्यंत सहज पोहोचते आणि आपल्या ब्रँडची ओळख निर्माण होते. आपला ब्रँड अवेअरनेस वाढतो. लोकांना आपल्या ब्रँड्सबद्दल माहिती मिळते की आपण काय विकतोय, की काय कोणत्या सेवा देतोय हे लगेच समजतं आणि आपला विश्वास आहे वाढवायला मदत होते सोशल मीडिया मार्केटिंग. उदाहरण द्यायचं म्हटलं तर झोमॅटो झालं, स्विगी झालं, बूट यासारख्या ब्रँड्सने सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणावरती लोकप्रियता मिळवली आहे. विक्री आणि नफा सोशल मीडियाने वा-, वाढतो. सोशल मीडियाचा योग्य पद्धतीने जर आपण वापर केला तर जे आपली जी तुमची उत्पादनांची किंवा जी सेवांची विक्री आहे ती झपाट्याने होते. समजा उदाहरण द्यायचं म्हटलं तर एखादा छोटा जो क-, होम बेकर असतो त्याने जर Instagramवरती रील्स टाकल्या, पोस्ट टाकल्या आणि जर आपले त्यांचे जे टार्गेट ऑडियन्स आहे त्यांनी जर पाहिले तर त्याचा जो बिझनेस आहे तो सहा महिन्यातसुद्धा दुप्पट पटीने वाढतो आणि ग्राहकांशी आपल्याला थेट संवाद सा-, साधता येतो. आपले फॉलोअर्स वाढतात. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून थेट तुम्ही ग्राहकांशी संवाद साधू शकता, त्यांचे प्रश्न सोडवू शकता, त्यांच्या समस्या काय आहेत हे जाणून त्यांना फीडबॅक देऊ शकता तुम्ही. मग क-, क-, लोकांचा इथे ट्रस्ट बिल्ड होतो. उदाहरण द्यायचं म्हटलं तर ट्विटर म्हणजे एक्स जे अकाउंट आहे ते ग्राहकांच्या तक्रारीवरती तत्काल उत्तर देऊन मोठमोठे ब्रँड्स ग्राहकांचा विश्वास जिंकतात आणि तुमच्या ज्या मार्केटिंगचा जो डेटाचा जो परिणाम आहे तो आपल्याला मोजता येतो. एखाद्याने जर ॲड जर लावली, तुम्ही जर सोशल मीडियावरती जर कोणती जर पोस्ट किंवा जाहिरात लावली तर किती लोकांनी ती पाहिली, किती लोक एंगेज झाली, किती लोकांनी त्यावरती कमेंट केला, किती लोकांनी ती क्लिक केली, किती लोक इंटरेस्टेड आहेत हे आपल्याला सहज समजतं. फेसबुक आणि Instagramवर इन्साइट आणि अनालिटिक टूलच्या मदतीने तुमच्या जाहिरातीचा तुम्ही परफॉर्मन्स पाहू शकता. यशस्वी सोशल मीडिया मार्केटिंगसाठी मग काही प्रभावी टिप्स आता आपण पाहणार आहोत. नंबर एक, चांगले ऑडियन्स, आपले जे टार्गेट ऑडियन्स आहेत त्यांना समजून घेणे गरजेचं आहे. तुमचे ग्राहक कोण आहेत, ते कोणत्या प्लॅटफॉर्मवरती टाइम घालवतात हे माहिती असणे गरजेचं आहे. त्यांच्यासाठी आकर्षक असा कॉन्टेंट तयार करणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही फोटोज, व्हिडिओ, स्टोरीज किंवा लाईव्ह तुम्ही सेशन घेऊन तो यांचा वापर करू शकता. नियमित पोस्ट करणे गरजेचं आहे. म्हणजे आठवड्याला तुम्ही जर एक पोस्ट करत असाल किंवा दोन करत असाल हे तुम्ही ठरवलं पाहिजे. पेड ॲडचा योग्य वापर करणे गरजेचं आहे. म्हणजे योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला पेड ॲड ज्या असतात त्या लावणे गरजेचं आहे. ग्राहकांशी संवाद सा साधणे खूप गरजेचं आहे. म्हणजे एखाद्याने जर कमेंट केली आणि जर तुम्ही जर काही जर त्याला उत्तर दिलं तर ग्राहकांचा आणि तुमचा विश्वास होतो. हा जो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.